यल्लाप्पा बालाप्पा देसाई, राहणार चन्नापूर, तालुका रामदुर्ग, जिल्हा बेळगाव. जप्त मुद्देमाल एक पंचवीस लाख एक तपकिरी रंगाचा अशोक लेलँड कंपनीचा ट्रक, तिचा आर टी ओ क्रमांक के ए छत्तीस सी अठ्ठावन्न बावन्न असा असलेली दुचाकी. दोन दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी उमदी पोलीस ठाणेकडील नेमणुकीस असलेले पोलीस हेड कॉन्स्टेबल सोळा बेचाळीस काळेल यांना गोपनीय बातमी मिळाली की उमदी पोलीस ठाणे हद्दीमधून विजापूर हायवेनी ट्रक क्रमांक के ए छत्तीस सी अठ्ठावन्न बावन्नमधून अवैधरित्या रेशनिंगच्या तांदळाची वाहतूक होणार आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे उमदी पोलिसांनी विजापूर हायवेला असलेल्या लवंगा गावाजवळ सापळा रचून ट्रक क्रमांक के ए छत्तीस सी अठ्ठावन्न बावन्न हा पकडून त्याची तपासणी करता त्यामध्ये तेहतीस टन तांदूळ मिळून आला असून सदरबाबत जत पुरवठा निरीक्षक श्रीकांत चोथे यांना कळवून त्यांच्या फिर्यादीवरून उमदी पोलीस ठाण्यास आरोपी नामे एक तिप्पन्ना हेबालेवा मदार, वयवर्ष एकोणचाळीस, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार चन्नापूर, तालुका रामदुर्ग, जिल्हा बेळगाव. दोन यल्लाप्पा बालाप्पा देसाई, राहणार चन्नापूर, तालुका रामदुर्ग, जिल्हा बेळगाव यांच्या विरुद्ध अत्यावश्यक वस्तू अधिनियम कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदर कारवाईत पंचवीस लाख रुपये किमतीचा अशोक लेलँड कंपनीचा ट्रक, दहा लाख तीन हजार दोनशे रुपयाचा तांदूळ असा एकूण पस्तीस लाख तीन हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर गायकवाड हे करीत आहेत.
दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी उमदी पोलीस स्टेशनकडे नेमणुकीस असलेले police head constable Namdev Kalel यांना गोपनीय बातमीदाराबाबत बातमी मिळाली की उमदी पोलीस स्टेशन हद्दीमधून विजापूर हायवेने अ, ट्रक क्रमांक के ए छत्तीस सी अठ्ठावन्न बावन्नमध्ये अवैधरित्या रेशनिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या तांदळाची वाहतूक करणार आहे. सदर बातमीप्रमाणे आम्ही अ, सर्व स्टाफने तिथे लवंगा या गावामध्ये सापळा रचला असता सदरचा ट्रक हा रेशनिंगच्या तांदूळ तांदळाची अवैध वाहतूक करताना मिळून आलेला आहे. सदर कारवाईमध्ये अ, एक पंचवीस लाख रुपयेचा ट्रक व पस्तीस टन तांदूळ ज्याची र- किंमत आहे दहा लाख तीन हजार दोनशे रुपये एवढा मुद्देमाल अ, ताब्यात घेऊन अ, जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाईबाबत पुरवठा निरीक्षक श्रीकांत चोथे अ, यांना कळवल्या कळवण्यात आल्यानंतर त्यांनी सरकारतर्फे अ, चालक आरोपी नामे तिप्पन्ना मदार यांच्या विरुद्ध उमदी पोलीस ठाण्यास फिर्याद दिलेली आहे. सदर फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शेहेचाळीस ऑब्लिक पंचवीस अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नची कलम तीन व सात नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अ, पुढील तपास P S I Siddheshwar Gaikwad हे करीत आहेत.